सो हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे साहिल बारंग ब्लॉग्समध्ये. सो आम्ही यावेळी जातो आहे माहुली किल्ल्यावर, जे आहे आसनगावमध्ये, म्हणजे कसारा साईडला. तर आम्ही सकाळी चार वाजता निघणार आहे आणि आम्ही यावेळी बाईकने जातो आहे. तर आम्हाला तीन किंवा साडेतीन तास असे पोचायला लागतील तिकडे आणि आम्ही सहा किंवा साडेसहा वाजेपर्यंत पोहोचू तिकडे कमीत कमी. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लास्टपर्यंत राहावा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चला लास्टला.
तुळजा भवानी महालक्ष्मीला, तुळजा भवानी महालक्ष्मीला. देह पेटला पेटला पेटला, देह पेटला पेटला, देह पेटला पेटला पेटला, देह पेटला पेटला. देह हा पेटू दे, राख उडू दे खुशाल. देह हा पेटू दे, राख उडू दे खुशाल. रांगड्या मातीतून जन्म घेऊ दे मशाल, रांगड्या मातीतून जन्म घेऊ दे मशाल. उघड्या डोळ्यानी मुरत पहा देशाची, गाते आज तुमच्या पुढं किरत महाराष्ट्राचे.
हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. ए हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. आ हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल. काय रे?